हाय फ्रेंड्स, किचन कुक चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे खानदेशी स्पेशल झणझणीत शेवभाजीची रेसिपी आणि कशा पद्धतीने बनवली जाते ते बघणार आहोत. आणि खानदेशातसुद्धा ही शेवभाजीची रेसिपी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण मी आज तुम्हाला थोडं वेगळी पद्धत दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तर व्हिडिओ तुम्ही त्याच्यासाठी शेवटपर्यंत बघा आणि एकदम कमी वेळामध्ये झटपट बनणारी शेवभाजी. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सुकं खोबरं घेतलंय खिसलेलं दोन चम्मच, त्याला आपण परतून घेणार आहोत. बघा हलकासा कलर चेंज झाला ना, काढून घ्यायचं. इथे मी मीडियम साईजचं कांदा कापून घेतलं होतं, कांद्याला पण परतून घेणार आहे. एक चम्मच तेल टाकलंय. कांदा परतून झालेला आहे, आता काढून घेतलं मी. आणि मीडियम साईजचं टोमॅटो घेतलं होतं कापून, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलंय. मीठने काय होतं ना, टोमॅटो लवकर शिजतं, मऊ पडतं. आणि इथे मी कांदा, टोमॅटो आणि दहा ते बारा पाकळ्या लसूणाच्या घेतलेत, खोबरं भाजलेलं आणि कोथिंबीर, आणि याचं आपण वाटण करून घेणार. इथे मी कढाई ठेवलंय, कढाई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तीन पळ्या तेल टाकलंय आणि शेवभाजीला तेल थोडंसं जास्त लागतं. आणि कढीपत्ता टाकलं मी आणि जे वाटण करून घेतलं होतं ते टाकलंय. याला चांगलं मिक्स करायचं. आता मी पाच मिनटं झाकून शिजवणार आहे. बघा पाच मिनटं झालेलं आहे, तेल पण असं वेगळं झालंय. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकणार. इथे मी दीड चम्मच मिरची पावडर घेतले आणि धनिया पावडर टाकली मी दीड चम्मच, हळद टाकली आणि एक चम्मच काळा मसाला टाकले, मिक्स करून घेतलं. आणि आता थोडंसं पाणी टाकणार आहे, जेणेकरून आपलं मसाला खाली जळणार नाही.
आणि मी आता दहा मिनटं ठेवलं आहे मध्यम आचेवर आणि इथे दोन गल्लास गरम पाणी करून घेतले. थंड पाणी टाकायचं नाही अजिबात. बघा आपला मसाला तयार झालेला आहे. आता मी हे पाणी टाकणार आहे. थंड पाणी अजिबात टाकू नका शेवभाजीला, गरम करून टाका. इथे मी एक गल्लास पाणी वापरते. तुम्हाला जेवढं पातळ घट्ट तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकतात पाणी. एक ते दीड गल्लास पाणी वापरले मी इथे. बारीक कापलेली कोथिंबीर. बघा आता अशी उकडी आलेली आहे. उकडी काढून घ्यायचं आणि दहा मिनटं थंड व्हायला ठेवलं होतं मी. एकदम उकडल्यावर नाही टाकायचं आहे आपल्याला शेव, नाही तर शेव ना मऊ पडेल. थंड झालं हे, म्हणजे पूर्ण थंड नाही, दहा मिनटं ठेवलं होतं मी साईडला. त्याच्यानंतर शेव टाकली त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घेतलं. तर बघा आपली स्पेशल झणझणीत शेवभाजीची रेसिपी तयार झाली आहे आणि एवढी टेस्टी झाली होती ना, तुम्हाला काय सांगू, एक नंबर झाली होती भाजी. आणि माझी जर तुम्हाला रेसिपी आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा की शेवभाजीची रेसिपी कशी झाली होती. आणि thank you, धन्यवाद, बाय. आपण भेटू पुढच्या व्हिडिओला.